श्रोते हो नमस्कार. चिंतन या कार्यक्रमामध्ये आज आपण ऐकणार आहोत शैलजा शेवडे यांचे विचार. विषय आहे श्रीराम माझ्या हृदयी वसावा.
राम नाम हे अंतर्यामी जपणे अवगत आहे. जीवन म्हणजे भक्तियोग हा माथा अवनत आहे. वाणीनं रामनाम घ्यावं, कानानं रामाच्या कथा ऐकाव्यात, डोळ्यानं रामाची मूर्ती पाहावी. जेव्हा निवांत क्षण मिळतात तेव्हा एकांतात रामाचं चिंतन करावं. तो मेघश्याम डोळ्यापुढे आणावा. त्याचं ते सुंदर रूप, त्याचे ते कमळासारखे डोळे, त्याच्या चेहऱ्यावरील आश्वासक भाव, आहाहा, त्याचं रूप नितांत सुंदर आहे. रामाच्या कथा परत परत स्मराव्यात. दरवेळी अधिकाधिक भावार्थ उमगत जातो. मन परत परत आनंदात डुंबून जातो. अक्षरशः अवीट गोडीचं हे नाव. राम अनादी आहे, परब्रह्म स्वरूप आहे, तो धर्मात्मा आहे, धर्मवत्सल आहे. रक्षण करता तो जीवाचा, स्वजनांचा अन धर्माचा. महापराक्रमी राम समर्थ काळ असे तो शत्रूचा. मर्यादा पुरुषोत्तम राघव आदर्श असे तो नात्यांचा. रघुवंशज धर्मात्मा प्रेमळ कैवारी तो भक्तांचा. राम जीवलग सखा सोबती साक्षी असे तो जन्माचा. राम तुझा माझा तो स्वामी साऱ्या विश्वाचा. पुन्हा पुन्हा सारे मिळूनी गजर करूया रामाचा. राम राम हा जप करताना धन्य धन्य होई वाचा. श्रीराम हे नावच मुळी यश, श्री, ऐश्वर्य, धर्म, ज्ञान, वैराग्य या भगवंताच्या सहा गुणांचं प्रतीक आहे. रामावतार हाच मुळी भूमीला भारभूत झालेल्या राक्षसांचं निर्दालन आणि धर्माची प्रतिष्ठापना करण्यासाठी होता. प्रत्यक्ष शिवशंकर म्हणतात पार्वतीला, श्री राम राम रामेती रमे रामे मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यम रामनाम वरानने. म्हणजे श्रीराम हे नाव आपल्या मुखात येतं तेव्हा हे सुंदर पार्वती, माझं मन दिव्य चैतन्यात लीन होऊन जातं. रामाचं नाव विष्णू सहस्रनामाच्या 1000 नावाच्या समान आहे. आपल्यासारख्या संसारी माणसांसाठी रामाचं नामस्मरणही अद्भुत परिणामकारक आहे. समर्थ रामदास स्वामी यांनी ध्यान लावायला सांगितलं. ध्यान म्हणजे काय, तर जगदांतरी अनुसंधान. मी श्रीरामाचाच आहे ही जाणीव ठेवणं. एका अभंगात ते म्हणतात, ध्यान लागले रामाचे, दुःख हरले जन्माचे. रामकथेचं अखंड श्रवण, मनन, चिंतन करावं. रामाचा नामघोष वैखरीने करावा. हृदयात तो अनाहत नाद अखंड चालू ठेवावा. लावण्य खाणी कोदंड पाणी श्रीराम माझ्या हृदयी वसावा. राजीव लोचन रघुकुलभूषण श्री रघुनंदन ध्यानी असावा. खरोखर विचार करायला गेलो तर आश्चर्याने थकवतं. नेमकं काय होतं रामात म्हणून लक्ष्मण रामाबरोबर एवढं ऐश्वर्य सोडून वनात गेला?
रामाचा बहिष्य प्राण झाला. काय होतं एवढं रामात की भरतानं राम वनवासात गेल्यावर तो परत अयोध्येला येऊन राजा व्हावं म्हणून मनधरणी केली. 14 वर्ष रामाच्या पादुका घेऊन वनवासी होऊन राज्य सांभाळलं. हनुमान एवढा बलवान वीर, तो रामाचा दास कसा झाला? विभीषण शत्रू पक्षातला, रावणाचा भाऊ, पण रामाच्या बाजूने आला. काय होतं रामात इतकं? तर समर्थ रामदास म्हणतात तसं, ऐसा पुरुष धारणेचा तोची आधार बहुतांचा. रामाची वाणी गोड, राम अत्यंत नम्र, नित्य शांत, लोकांची मन जपणारा, दुःख जाणून घेणारा आणि ती दूर करणारा, सत्यवचनी, स्थितप्रज्ञ, अत्यंत दयाळू, क्षमाशील, कोदंडधारी राम बलसंपन्न असूनही अहंकारी नाही. पतित पावनांना, शरणागतांना अभय देतोय. एक पत्नी, एक वचनी, एक बाणी आहे. रामाचं गुणवर्णन करताना किती लिहू आणि किती नाही असं होतं. फक्त आनंदच आनंद मिळतो. खरोखर आनंद कंद ऐसा तो राम नित्य आहे, भक्तांस धीर देण्या तो राम नित्य आहे.
श्रीराम माझ्या हृदयी वसावा, शैलजा शेवडे यांचे विचार श्रोते हो आत्ताच आपण ऐकले चिंतन या कार्यक्रमामध्ये. या कार्यक्रमाला निर्मिती सहाय्य केलं होतं अंजली रोडत यांनी आणि सादरकर्त्या होत्या ज्योत्स्ना केतकर. आणि याचबरोबर आजचा कार्यक्रम संपला. पुन्हा भेटूया उद्याच्या भागात. नमस्कार.